आता या ठिकाणी आपल्या
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आज सर्व ग्रामस्थांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आणि या नवरात्रीच्या पर्वामध्ये आपण महाबळेश्वर, वाई आणि खंडाळा या तीन तालुक्यामध्ये जनसंपर्क अभियान राबवलेलं आहे. आणि या अभियानासाठी माझ्याबरोबर असलेले सर्व तालुका प्रमुख, सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक आणि ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं तर गेल्या दोन अडीच वर्षापासून या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या या भागाचे सुपुत्र यांच्या माध्यमातून या संपूर्ण राज्यामध्ये अनेक विकासाचे कामं मार्गी लागलेली आहेत. खरं तर तुम्ही विचार करा की आमचा हा जो भाग आहे, हा डोंगरातला, दऱ्याखोऱ्यातला, संपूर्ण एका बाजूने पाणी असलेला हा भाग, परंतु विकास पाणी असून देखील आमचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नव्हता. धड इथं यायला नीट रस्ते नव्हते आणि या भागाचं खरं तर भाग्यच म्हणावं लागेल की या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी जन्म घेतला आणि त्यांच्या माध्यमातून आज या भागाचा कायापालट झालेला आपल्याला दिसतोय. दोन वर्षामध्ये तेवढे मोठी कामं या ठिकाणी उभी राहताना दिसत आहेत. नक्कीच आगामी काळामध्ये पण या कामांमध्ये, विकास कामामध्ये भरभराट झालेली दिसणारच आहे. आणि त्यामुळे आपण या भागातून आपण काहीतरी देणं लागतो साहेबांचं पण. आणि आम्ही पण जिल्ह्यामध्ये जसं साहेबांनी निर्णय घेतला तेव्हा त्या क्षणापासून मी साहेबांबरोबर काम करतो आणि त्यांनी माझ्यावरती जिल्हा प्रमुख म्हणून नवीन पक्ष बांधण्याची जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी स्वीकारून मी या सातारा जिल्ह्यामध्ये पक्षाची बांधणी केली. त्यावेळी साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही या वाई विधानसभेमध्ये चांगली बांधणी करा आणि ती बांधणी देखील आपण सातत्याने केलेली आहे. निधीच्या बाबतीत म्हटलं तर काही कमतरता पडून दिलेली नाही साहेबांनी. यापूर्वी उद्धव ठाकरे सेनेमध्ये पण मी जिल्हा प्रमुख होतो, पण मला एक रुपयाचा निधी कधी मिळाला नव्हता. परंतु साहेब मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी करोडो रुपये निधी आमच्यासारख्या जिल्हा प्रमुखांना दिला आणि त्यामुळं आज तळागाळातल्या ज्या गावाचा विकास नाही, आम्ही तळागाळात फिरणारी माणसं, सर्वसामान्य कुटुंबातला मी एका शेतकऱ्याचा, वारकऱ्याचा, कष्टकऱ्याचा मुलगा, त्यामुळं गरिबी काय असते ती जवळून पाहिली. त्यामुळं गरिबीचे चटके बसल्यामुळं मला आपल्या भागात नेमकं काय केलं पाहिजे, कुठल्या गावाला काय दिलं पाहिजे याची जाण असल्यामुळं अनेक गावामध्ये आपण त्या निधीचं वाटप करून या संपूर्ण जिल्ह्यामध्ये साहेबांचं नाव आपण वाढवण्याचं काम केलं, पक्ष वाढवण्याचं काम केलं. आणि म्हणून आज तुम्ही बघताय की आज महाराष्ट्र राज्यातल्या सर्व महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तुम्ही लाभ घेतला का त्या योजनेचा? महिलांना लाभ मिळतोय ना? मग बघा, खेडेपाड्यात डोंगर पठारीत राहणाऱ्या लोकांना, महिलांना देखील त्याचा लाभ मिळतो. त्यामुळे महिला वर्ग तर खुशच आहे, पण महिलांबरोबर तुम्ही, तुमचं वय किती पाटील? अठ्याहत्तर. एसटीने फिरता का?
हो, आता फ्री झालो.
फ्री प्रवास म्हणजे आबाल वृद्ध सगळ्यांसाठी, तरुणांसाठी योजना आणल्या, मुलींना मोफत शिक्षण, विविध स्तरामध्ये साहेब काम करतात. शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये निधी, मोफत आपल्याला तीन सिलेंडर योजना, काय नाही दिलं जावे. या कृतीप्रमाणे आता तुमच्या गावाने मागणी केली की आम्हाला थोडासा निधी तर भरघोस झालेला आहे, पण तरी पण देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने देत जावं, घेता घेता देणाऱ्याचे हात धुवे. त्या पद्धतीने आज या भागामध्ये सगळे विकासाची गंगा होती आणि ती सगळे आपल्या साहेबांच्या कृपेमुळे, साहेबांनी जो निर्णय घराच्या घेतला, साहेबांनी हिंदुत्वासाठी निर्णय घेतला आणि त्यामुळे हा कायापालट होतोय. त्यामुळे तुम्हाला सर्वांना साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय. आता उद्या विधानसभेची निवडणूक आहे, विधानसभेला काय होईल काय नाही, विरोधक लोक तर काही बोलतात, ते सगळं असलं तरी आपल्याला ठामपणे उभं राहायचंय. आज गुरुजींनी या वेळी तुम्हाला सगळं सांगितलं की काय निधी लागला तर आता जिल्हा नियोजन मंडळ साहेब आले तर मला सगळे चेहरे एकदम ओळखीचे दिसत आहेत.
दराला तुम्ही सगळेजण मंडळी दिसता मला, त्यामुळे तुम्ही काय काम काही करून घेता ते कामं मिळतात आपल्याला आणि मिळणारच आहे. परंतु आता समोर आचारसंहिता केव्हाही लागणार आहे, त्यामुळं मंदिराचं वगैरे काय असेल तर तुम्ही लवकर आचारसंहितेच्या उद्घाटन करायचं तर करून घ्या, बाकीच्या कामाचे उद्घाटन करून घ्या. आणि त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की मला हा भाग तर आपले पन्नासच्या वर ग्रामपंचायतीमध्ये आपले सरपंच आहेत आणि त्यामुळं मला काही शंका वाटत नाही. परंतु आपल्याला काम करताना आपल्याला आता आगामी काळामध्ये तुम्ही बघताय की आपण ज्यांच्याशी विरोध विरोध विरोधक म्हणून बघितले गेली, आज तुम्ही बघताय की वर्षानुवर्ष शिवसेना कोणाशी बांधली बांधली तर काँग्रेस राष्ट्रवादीशी बांधली. पण आता राष्ट्रवादीचे पण दोन दादा पवार आपल्या महायुतीमध्ये येऊन बसले, त्यामुळं आज आपला या भागाचा जो आमदार आहे तो देखील आपल्यामध्येच आता येऊन बसलेला आहे. त्यामुळं तीन व तीन टर्म झाले ते आमदार आहेत. परंतु मला माहिती आहे की आजही त्यांनी केलेली कामं, ते कॉन्ट्रॅक्टर त्यांचे सगळा रस्ते वाहून जात आहेत, म्हणजे कामाला शाश्वती नाही, काम जे पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही साहेबांच्या मागं लागलो की काय झालं तरी ज्यांना आम्ही कायम वर्षानुवर्ष विरोध केला त्यांनाच आता आपण बरोबर घेतले तर आपल्या शिवसैनिकांनी करायचं काय? आज मी दोन वेळा लोकसभा लढलो, तुम्ही मला भरभरून मतदान दिले. पहिली दोन हजार नऊ ला लोकसभा लढलो, त्यानंतर पाटील होते तेव्हा का हो पाटील, आणि त्यानंतर पुन्हा चौदाला अचानक आपला छत्रपती शिवरायांचा गादीचा जिल्हा अचानक सोडून टाकला आरपीआयला. त्यावेळी देखील मी जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देऊन मी अपक्ष लढलोय आणि एक लाख पासष्ट हजार मतं मला उदयनराजे विरुद्ध अपक्ष पडली, तेव्हा मोदी लाट होती. पण आपण काम जे करतो ते हिंदुत्वासाठी करतो आणि म्हणून हिंदुत्वाचं रक्षण झालं पाहिजे, त्या विचारांचं रक्षण झालं पाहिजे. मी जेव्हा एका सर्वसामान्य कुटुंबातून येऊन हे काम करतोय, सातत्याने मी संघर्ष करतोय, पण जेव्हा चांगली वेळ येते तेव्हा उरावरती येऊन जर कोण बसत असेल तर त्याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. मला काही घराणेशाही नाहीये माझ्याकडं. माझे वडील वारकरी होते, शेतकरी होते, हातगाडी चालवून त्यांनी आम्हाला पालन पोषण केलं, त्यामुळं मला घराणेशाहीचा वारसा नाहीये आणि तरी देखील मी सातत्याने काम करतोय. आज वीस वर्ष झालं मी या जिल्ह्यामध्ये काम करतोय, न थकता न दमता रात्रंदिवस काम करून, संघटनेची बांधणी करून सातत्याने गोरगरिबांसाठी धावतोय, पळतोय, खेळाडूंसाठी काम करतोय. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही घरात बघून कुस्त्या पाहिल्या दोन हजार अठराला, त्या कुस्तीचा संघ आपल्या सातारा जिल्ह्याचा नव्हता, परंतु मी तेव्हा अडीच कोटी रुपये देऊन साताऱ्याचा संघ बसवला होता. कुस्ती घराघरात पोचली, जगामध्ये कुस्ती घराघरामध्ये गेली. यशवंत सातारा कुस्ती संघाचं नाव होतं. आणि मग अशा पद्धतीने काम करत असताना सातत्याने अन्याय झाला तर मी बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे. अन्यायाला वाचा फोडणार, जो आमच्या साहेबांनी अन्यायाला वाचा फोडली आणि म्हणून ते मुख्यमंत्री झाले. त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या कृपेने तुम्ही देखील जागे व्हा आणि एका सर्वसामान्याच्या मुलाला शे गुरुजी आणि सगळेजण म्हणतात की नाही साहेब, आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू आणि काही झालं तरी हा मतदारसंघ सोडवून घेऊ, सेनेचाच उमेदवार पाहिजे, अशा भूमिकेतून सगळ्यांची मागणी आहे. आणि त्याप्रमाणे काम करताना साहेबांचे विचार पाठवताना हा पण एक विचार तुमच्या समोर मांडला. जर उद्याच्या रिंगणामध्ये काय होईल आता आई जगदंबा काय निर्णय देते त्याच्याप्रमाणे होईल, परंतु उद्याच्या निवडणुकीमध्ये जर उभं राहायचा योग आला तर मी ताकदीने निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि त्यावेळी तुमची सगळ्यांची मदतीची अपेक्षा राहील, एवढं या ठिकाणी बोलतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.